नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, चौदा ते सतरा अठरा या आठवड्यात आपण आपल्या रूलनुसार किती ट्रेड मिळाले हे बघणार आहे. आपण जे रूल बनवले आहेत त्याच्यानुसार फक्त आपण रूल करायचे आणि सोडून द्यायचे असं काय आहे का, तर त्यानुसार आपल्याला ट्रेड पण मिळाले पाहिजे. ओके, तर किती ट्रेड मिळाले आठवड्यात ते बघूया. रोज एक जर ट्रेड केला तर एका लॉटनं चारशे ते पाचशे रुपये मिळतात. भले दोनशे रुपये जरी मिळाले आणि चार पाच लॉट टाकले तरी एक हजार रुपये मिळतात. रोज एक ट्रेड केला तर एक हजार रुपये पकडा, वीस दिवसाचे वीस हजार झाले. अगोदर ट्रेड किती मिळतात हे बघूया. बघा, आपला रूल काय आहे, दोन से पुट बाय करताना दोनशेच्या खाली एकवीस पाहिजे. तर आता आपण इथं सेल करणार चौदा तारखेला. बघा, सकाळी आपला इथं नऊ पंधराला ट्रेड आहे का नाही, आपला रूल काय तो सर्वांनी व्हिडिओमध्ये जाऊन बघा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ट्रेड मिळाला आपल्याला आणि हा त्याचा टॉप लॉस बरोबर इथला लावायचा, थोडा वरती असला तरी काय अडचण नाही. टॉप लॉस गेलाय का खाली, इथे एंट्री घेतली, किमान तीस मिनिटं थांबायचं आहे. आणि जर तो खाली पडत असेल किंवा वरती जात असेल तर ट्रेलिंग टॉप लॉस लावायचे. समजा हा इथपर्यंत आला, डायरेक्ट आपण इथं टॉप लॉस लावून टाकायचा, इथला टॉप लॉस इथं आणायचा. आता इथं टॉप लॉस हिट झाला पहिल्या ट्रेडला. ओके, पुन्हा म्हणजे इथं कॉस्ट टू कॉस्ट निघाला, म्हणजे इथं लॉस नाही आपला. आता पुन्हा इथं ट्रेड ॲक्टिव्ह झाला आणि हा त्याचा टॉप लॉस इथपर्यंत आला, तर आपण त्याचा टॉप लॉस इथपर्यंत आणायचा. हा इथपर्यंत आला, त्याचा टॉप लॉस थोडा खाली आणायचा किंवा त्याला हलवायचंच नाही आपल्या कॉस्ट टू कॉस्ट आणून. नंतर जर तुम्ही थांबला पंचवीस तीस चाळीस पन्नास एक तासभर तर त्याचं एवढं मोठं टार्गेट मिळते. पण पहिली प्रायोरिटी काय करायची तर आपल्या एंट्री पशी आणून ठेवायचा टॉप लॉस. ओके, आता इथं वरती गेला, ह्याचा टॉप लॉस गेला नाही, पण जर वरती जाऊन टॉप लॉस गेला असता तर आपण लॉसमध्ये जात होतो. त्याच्याऐवजी इथपर्यंत आणून ठेवायचा. आता एवढा एवढ्या लवकर पण आणून ठेवायचा नाही, किमान एक तर कॅन्डल क्लोज होऊ द्यायची. ओके, आता इथपर्यंत आला, पटकन इथं टॉप लॉस लावा. हा वरती गेला, टॉप लॉस केला, आपला लॉस केलाय का इथं, लॉस केलेला नाही. आता इथं बघा, जर लगेच तुम्ही इथं आणून ठेवला किंवा एक्झिट केला तर हे मोठं टार्गेट मिळत नाही. त्याच्यामुळं टॉप लॉस लावताना एक कॅन्डल क्लोज होऊ द्या किंवा किमान दहा रुपये तर ऑप्शन खाली आला पाहिजे निफ्टीचा, आणि कॉस्ट टू कॉस्ट आणून ठेवला तरी चालते. ज्या दिवशी cost to cost S L जाईल त्या दिवशी नवीन काहीतरी शिकायला मिळतंय, म्हणायचं आणि पुढं चालत राहायचं. कारण cost to cost stop loss गेला म्हणून जर परत चार लॉटनं करत बसला किंवा डबल काय करत बसला तर मोठं नुकसान झालं का परत प्रेशरमध्ये लॉसच होत जातो. आता बघा, ट्रेड करताना काय करायचं पहिल्यांदा, समजा इथं आपण दोन लॉटनं ट्रेड केला, या ठिकाणी दोन लॉटनं ट्रेड केला आणि आपला खाली न येता किंवा ट्रेलिंग स्टॉप लॉस न होता डायरेक्ट स्टॉप लॉस हिट झाला, वरती गेला. ओके, स्टॉप लॉस हिट झाला आणि दुसरा ट्रेड आपल्याला या ठिकाणी मिळाला कुठे जर सेल साईडला, तर इथं जर आपण एक लॉटनं करत असेल तर इथं दोन लॉटनं करायचं. ओके, त्याचं कारण इथं जर दहा रुपये स्टॉप लॉस गेला असेल आपला दोन लॉटनं किंवा एका लॉटनं, तर इथं आपल्याला वीस रुपये घ्यावे लागतील. का तर दहा रुपये स्टॉप लॉस आणि आजचं प्रॉफिट दहा रुपये, पण एका लॉटनं आपल्याला वीस रुपये मिळणार आहेत का? फास्ट मिळणार नाही, तर दोन लॉटनं ते पटकन मिळतील. पण जर ह्या ठिकाणी पहिलाच ट्रेड घेतला आणि तो खाली असा येत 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 चांगलं प्रॉफिट दिलं आणि पुन्हा दुसरा ट्रेडनं आपल्याला दुसरा ट्रेड दिला त्याच दिवशी, तर इथं जर दोन लॉट घेतले असले तर इथं एक लॉट करायचा. आणि इथं पहिल्यांदाच एक लॉट करत असेल आपण आणि प्रॉफिट झाला असेल तर ट्रेड केला नाही तरी चालेल. जर समजा इथं लॉस झाला दुसऱ्या ट्रेडला तर पहिला लॉस प्रॉफिटचं लॉसमध्ये कन्वर्ट होत आहे आणि दिवसभर मिळवलेल्याचं नुकसान. अशा पद्धतीने ट्रेड करा. पहिला जर प्रॉफिटमध्ये आला तर दुसरा करूच नका एक लॉटवाल्यांनी. जर समजा पहिला प्रॉफिट आहे दोन लॉटवाल्यांचा, तीन लॉटवाल्यांचा, तर त्याची क्वांटिटी निम्मी पंचवीस टक्के दहा टक्के अशी करा. जर तुम्ही दहा लॉटनं करत असाल तर इथं दोन तीन लॉटनंच करा दुसरा ट्रेड. ओके, हा एक ट्रेड मिळाला आपल्याला सोमवारी. दुसरा बघूया, या ठिकाणी दुसरा ट्रेड मिळाला आपल्याला मंगळवारी. मंगळवारी इथं दुसरा ट्रेड मिळाला, नाही नाही सॉरी सोमवारचा ट्रेड आहे हा. दुपारी किती वाजता मिळाला हा? दीड वाजता मिळाला आणि ह्यानं पण चांगलं टार्गेट दिलं. ओके, चला बुधवार म्हणजे दोन ट्रेड मिळाले सोमवारी. सोमवारी दोन ट्रेड मिळाले. निफ्टी बघतोय आपण पंधरा मिनिट. आता बघा ओपन झाला दोनशेच्या खाली सेलिंग साईडला आपल्याला ट्रेड करायचा होता. या दिवशी पंधरा तारीख ट्रेड इथं कुठंही मिळाला नाही.
हां, एक मिनिट, इथं ट्रेड आहे बघा दोनशेच्या वरती इथं ट्रेड मिळाला हॅमरला. इथं आपण एंट्री केली, हा त्याचा टॉप लॉस हा इथपर्यंत आला. त्याच्यानंतर इथे एक ट्रेड मिळाला, हा त्याचा टॉप लॉस हे. आता हे हॅमरला सगळ्यात जास्त ट्रेड मिळतात, पण ह्याचं अंतर आता जास्त आहे, ह्याचं कमी आहे. ओके, जर इथं अंतर जास्त जास्त असेल आणि तुम्ही रेग्युलर दोन ट्रेडनं करत असाल तर इथे एकच ट्रे लॉट टाकायचा. इथं रेग्युलर तुम्ही दोन ट्रेडनं करत लॉटनं करताय तर इथं दोनच ट्रेड टाकायचं, कारण ह्याचा टॉप लॉस कमी आहे. बघा चौदा तारखेला दोन ट्रेड मिळाले होते, पंधरा तारखेला बारा वाजता एक, दीड वाजता एक मिळाला आणि हा सोळा म्हणजे सोळा तारखे पंधरा तारखेला पण दोन मिळाले, चौदा तारखेला पण दोन मिळाले. ओके, आता सोळा तारीख बघूया. या ठिकाणी सोळा तारीख आहे. हा पहिला ट्रेड इथं ॲक्टिव्ह झाला, वरती गेला, तीस मिनिट थांबल्यावर कॉस्ट टू कॉस्ट निघाला किंवा थोडाफार लॉसमध्ये निघाला. पुन्हा या ठिकाणी दुसरा ट्रेड कॉस्ट टू कॉस्ट किंवा टॉप लॉस. आता बघा इथपर्यंत गेलाय, जर आपण हा स्टॉप लॉस ठेवला तर आपला लॉसच होणार आहे तीस मिनिट. या ठिकाणी दुसरं एक, जर इथं आपण दोन लॉट टाकले आणि इथपर्यंत आला, एंट्री कितीची आहे बघा, पंचवीस एकशे पन्नास वरती आला, पंचवीस एकशे पासष्ट, पंधरा पॉईंट आला. जर समजा इथे एक तुम्ही ट्रेड काढत असाल, इथे दोन लॉट टाकत असाल तर इथे एखादा ट्रेड काढून टाका, एखादा लॉट. जर समजा खाली आला तर एका लॉटचं आपलं प्रॉफिट राहते आणि इथं टॉप लॉस आणून ठेवा, इथला टॉप लॉस इथं आणून ठेवा, एक लॉट इथं सेल करा. जर समजा महागारी आला तर एका लॉटचं तर आपल्याला प्रॉफिट राहते. हा दुसरा नियम. पंधरा तारखेला एक दोन ट्रेड मिळाले, चौदा तारखेला दोन ट्रेड मिळाले, सोळा तारखेचा हा पहिला ट्रेड, इथं दुसरा ट्रेड. ओके, त्याच्यानंतर ना इथं तिसरा ट्रेड आहे बघा, हा टॉप लॉस, हा वरती आला, इथपर्यंत आला, डायरेक्ट टॉप लॉस इथे घेऊन टाका. जर दोन तीन लॉट असेल तर एखादा लॉट, दुसरा लॉट, दोन लॉट इथं काढून टाका. हा तिसरा ट्रेड, एक, इथं दुसरा, इथं तिसरा, तीन ट्रेड मिळाले. आता सतरा तारीख बघूया. सतरा तारीख हे बघा, इथं ट्रेड मिळाला आपल्याला. ओके, पण यानं एस एल केला, किती एस एल, किती मिनिट थांबलो आपण, दहा वीस पंचवीस तीस, ह्याचा स्टॉप लॉस गेलेला आहे, एक स्टॉप लॉस गेला. ट्रेड किती मिळाले, चौदा तारखेला दोन, पंधरा तारखेला दोन. आपण आकडे टाकूया, इथं तीन. त्याच्यानंतर बघा खाली आला हा, सतरा तारीख, सतरा तारखेला ट्रेडच मिळालेला नाही. आता हा इथं हॅमर झाला आहे, पण बेरिशसाठी ट्रेड आहे हा. पुट बाय करायचा होता, पण इथं आपला हॅमर झाला आहे, याचा काय उपयोग नाही. हा जर इथं झाला असता तर आपण कॉल बाय केला असता. त्याच्यानंतर अठरा तारीख बघा, इथं खाली सेलिंगसाठी आला. इथं डायरेक्ट जर इथं छोटीशी हॅमर असता या लेवलचा पहिला पाच मिनिटाचा, तर आपण ट्रेड केला असता. पण आपण दुसरा एक सांगितलं, इनसाइड कॅन्डल बनली तर एंट्री करायची. तर इनसाइड कॅन्डल बनली, हा त्याचा टॉप लॉस आणि त्याच्यातून हा खाली आला. पहिला ट्रेड हा शुक्रवारी अठरा तारखेचा एक, त्याच्यानंतर ना हा दुसरा ट्रेड. ओके, आता हा बघा, ह्याचं किती मोठा लॉट ऑफ लॉस होणार आहे. रेग्युलर जर आपण दोन लॉटनं करत असलो आणि ह्या दिवशी दोन लॉट इथे टाकले तर बघा, सकाळी जर पहिल्या ट्रेडला चांगलं प्रॉफिट झालं तर दुसरा तिसरा ट्रेड करायची गरजच नाही. पण ज्यांना ट्रेड करायचा आहे त्यांनी क्वांटिटी इथं जर समजा दोन लॉट टाकले तर इथं एकच टाका आणि एवढा टॉपलॉस होतोय म्हणल्यावर करूच नका. टॉपलॉस हा एखादा दुसरा जाणारच आहे. आपली रिस्क मॅनेजमेंट महत्त्वाची आहे. इथं दोन लॉट टाकताय, दहा वीस पॉईंट घेताय तर शंभर दोनशे पॉईंट जातोय आणि इथं पाच लॉट टाकताय तुम्ही, असं म्हणलं तर ते उलटं होईल. इथे एक ट्रेड मिळाला, ह्यानं पैसे दिले नसतील पण टॉप लॉस तर दिला नाही, म्हणजे तीन ट्रेड बघा, अठरा तारखेला तीन ट्रेड, सतरा तारखेला आपल्याला ट्रेडच नाही, सोळा तारखेला तीन, तीन आणि तीन सहा, पंधरा तारखेला दोन, आठ ट्रेड आणि चौदा तारखेला एक आणि ही दुसरा, म्हणजे दहा ट्रेड मिळाले आपल्याला. किती दिवसात? पाच दिवसात दहा ट्रेड मिळाले. तुम्ही बघू शकता पाच दिवसात आपल्याला दहा ट्रेड मिळाले फक्त निफ्टीला. ओके, तर अशा पद्धतीने जर तुम्ही लक्ष देऊन केलं तर चांगल्या पद्धतीने प्रॉफिट होऊ शकतं. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला त्यात जे समजत नाही त्याच्याबद्दल कमेंट करा. धन्यवाद. असंच आपण पुढचा आता हे ॲनालिसिस नंतर एक अजून एक रूल राहिला आहे, दोन रूल राहिले, त्याचा व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.